Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
लोक आले, आम्हाला नोटीस नाही दिलं, आम्हाला काही सूचना नाही केलं, डायरेक्ट आले, मिलिटरी गाडी पोलिसांची गाडी घेऊन आले आणि आम्हाला म्हणले 31 मीटरचा आम्हाला रोड बनवायचा आहे, आम्हाला खाली पाहिजे. मग नंतर आमच्या तांब्या भावांनी आणि कांबळ्या भावांनी ह्यांनी अडवलं की बाबा आम्हाला आमच्या सगळ्या लोकांना कुठेतरी सोय करा.
तुम्ही इथे किती वर्षापासून राहताय?
50-60 वर्ष झालं आमचं आयुष्य गेले.
आता तुम्ही इथं राहता तर तुमच्याकडे इथले पुरावे काय काय आहेत?
आमच्याकडे फोटो पास आहे, टॅक्स पावती आहे, सगळे आमच्याकडे काय पाहिजे ते सगळं दाखवते.
घर पावती आहेत,
तुम्ही आयुक्त साहेबांना भेटले नाही का?
गेलो होतो ना काल भेटायला, 4 वाजता गेलो होतो, भेटले नाही ते. आम्ही अर्ज देऊन आलो, आता परत चाललोय तिकडे भेटायला.
अर्जामध्ये तुमचं म्हणणं काय आहे?
आम्हाला कुठेतरी सोयी करावं, नंतर आम्ही खाली करतो, आमचा काय प्रॉब्लेम नाही. आम्हाला जागा कुठेतरी राहायला आमची सोय करून आम्ही त्यांना मोकळं करून देऊ. आमचं पोरं घेऊन कुठे बसणार आम्ही रोडवर?
जर तुमचं ऐकलं नाही आणि कारवाई केली तर तुम्ही काय महानगरपालिकेसमोर आता पसार घेऊन
हो, तेच करणार, चुली मांडणार, महानगरपालिकेच्या सामने चुली मांडून स्वयंपाक करून खाणार. आम्ही तिथून निघणार नाही, आम्हाला सोयी करत तर.
आंदोलन उपोषण करणार.
हा, आंदोलन उपोषण करणार, मोर्चा काढणार. आम्ही आमचं आयुष्य गेले होतं, आमचे लेकर लग्न झाले, लेकर बाळा झाले, नातवंड परतोंडे झाले, मग आम्ही कुठे जाणार? अचानकच येऊन तुम्ही खाली करा म्हणजे, आणि नोटीस कुणाला दिले? आम्हाला नोटीसच आलं नाही, फक्त त्या याशीनला एक नोटीस आलंय.
मी इथली रहिवासी आहे नाटेकर, आणि सगळ्यांना इथं काय आहे, सावलीसाठी म्हणून समोर जे काय पत्रशेत केले होते ते पाडायला सांगितलं, आम्ही पाडलं. तर काही लोक आता म्हणतात की घरं पाडण्यात येणार आहे, तर घरं पाडण्यात येणार आहे असं जे काय नोटीस कोणाला दिलेलं नाही, असं तोंडी येऊन सांगितलेले आहेत. तर याला जर त्यांनी पाडायचंच असेल तर पर्याय जागा करावी, जागा द्यावी आपल्या इथल्या रहिवासी लोकांना, राहण्याची सोय करावी.
या ठिकाणी आपण बघितलं असं जसे रहिवासी आहेत तसे छोटे छोटे व्यावसायिक देखील आहेत, म्हणजे सगळ्यांचीच व्यवस्था करण्यात यावी का फक्त रहिवाशाची करण्यात येते? काय मागणी असणार आहे?
नाही, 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 ज्यांचं पोट त्याच्यावरच चालतंय.
हा,
आता त्यांचा व्यवसायच तो आहे, आणि ते जर व्यवसायासाठी त्यांना कुठं पर्याय जागा दिलीच नाही तर त्यांनी पोट भरणार कसं? सगळे गोरगरीब आहेत, तिथं कोणाचं श्रीमंत किंवा लोकपती वगैरे राहणारी लोक नाही आहेत वस्तीमध्ये. त्यासाठी ज्यांना काय कुठं द्यायची जागा ते पण ह्या वस्तीपासून फक्त 300 किलोमीटर वरती, हा 3 किलोमीटर वरती जर दिलं तर त्यांना सोय होईल की कामाची. काय काय लोक बिगार आहेत, रोजगार करणारी लोक आहेत, त्यांना लांबून येऊन काम
आता आपण बघितले या ठिकाणी घरी भांडे करणारे, मोलमजूर करणारे महिला.
सगळे सगळे लोक आहेत तिथं, सगळे सगळे कष्ट करणारे सगळे कष्ट करणारे लोक आहेत.
तसेच करणार. लोक.
तर तेवढे लांब जर दिलं तुम्ही चिखली ह्या साईडला जर दिलं तर ह्या लोकांना सोय होणार नाहीये. तर इथल्या इथं जवळ
आता आपण इथल्या स्थानिक महिला घेऊन आपण महानगरपालिका आयुक्तांची काही भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहात का? तुम्ही पालिकेत जाणार आहात?
नाही, आयुक्तांची तर भेट घेणारच आहे. जर त्यांनी जर हे काही आम्ही आमच्या जे काही मागण्या आहेत त्याचा जर निर्णय घेतला नाही तर आम्ही आंदोलन करू, मोर्चा काढू, उपोषण करू की लोकांची सोय व्हायला पाहिजे. जे काय इथल्या रहिवाशांना जे काय जागा पाहिजे त्यांना त्यांना कुठेतरी पर्याय जागा शोधून द्यावी त्यांनी आणि मगच लोकांची सोय करावी इथं.
एकंदर ही कारवाई चुकीच्या पद्धतीने होते असं तुम्हाला वाटतं?
हो, चुकीचंच आहे ना. अहो, इथं आमचं लहानपण गेलं, आमचा जन्म गेलाय. काय आता 50-60 आमच्या वडिलांनी, आम्ही लहान लहान नव्हतो, आम्ही जन्मला पण नव्हतो त्यावेळेस आमचे आई वडील इथं आलेले आहेत.
आता या ठिकाणी तुम्ही म्हणता आम्ही रहिवासी, त्या ठिकाणचे पुरावे काय की तुमच्याकडे
सगळं आमचा जन्माचा पुरावा इथं आहे. टॅक्स पावती आहेत, फोटो पास आहेत. काय पहिले म्हणजे अगदी 77 पासून तर मला आठवतंय, काय 77 पासून मी इथली रहिवासी आहे की माझं लहानपण इथं गेलेलं आहे. तर लोकांची सोय करावं, मगच त्यांना काय कारवाई करायचं ते करावं.
हे आता कारवाई करायला लागल्यात की हे चुकीचं आहे कारवाई. जर करायची असेल त्यांना योग्य करा तुम्ही, त्यांचा आमचा ह्या सगळ्यांचा न्याय करा, व्यवसायवाल्यांचा न्याय करा आणि ह्या लोकांचा आमचा ज्यांना घरं नाही त्यांचा न्याय करा.
पहिले जागा
आणि पहिले जागा आम्हाला द्या, इथं जवळ आसपास आम्हाला द्या आणि इथं घरं बांधून द्या आम्हाला.
चल ठीक आहे.
आम्हाला घर पाहिजे. आम्ही लेकरं बाळा घेऊन जायचं रोडला बसायचं का? आम्हाला घर पाहिजे, आमच्या हक्काचं घर आम्हाला पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं आहे, आमच्या हक्काचं आहे.
हा, बरोबर आहे.
हा? नाही कुणाच्या बापाचं आहे, आमच्या हक्काचं आहे. आम्हाला घर पाहिजे.
जन्मच इथं झाला, मी जन्मापासून इथंच आहे. ही जी कारवाई झाली ही लई चुकी झाली. इथं आम्हाला काय सांगितले होते की बाबा ह्या जागेवर तुम्हाला जे घर बांधून देणार ह्या जागेवर. आता हे कारवाई झाली, हे चुकीच झाली. आता आम्ही जाणार कुठं? माझे पण 3 मुलं आहेत बारके बारके, ते आम्ही शाळा कुठं घेऊन जाणार, हे कुठं सोडणार आम्ही? काय मी ठिकाणी काम करणार आहे. मी रोज 300-400 रुपये कमवणारा माणूस आहे. हातावर पोट आहे माझं. माझी बायको माझी आई घेऊन मी कुठं जाणार रोडावर? हे जे कारवाई चालली हे चुकी चालली आहे आमच्या.
ते घेतो.
अजून एक सांगायचं आहे, आपण 21 लोक पैसे भरले, कुठं 5 नंबर बिल्डिंग देतो म्हणले आणि 21 लोकांनी पैसे भरले. ते पैसे
80-87% इथं राहतोय. काल जी कारवाई केली ती फार चुकीची झालेली आहे. त्यांनी पहिले नोटीस वगैरे दिली नाही आणि नोटीस दिले तरी त्यांनी आम्हाला कुठेतरी पर्याय वगैरे जागा मिळवून करावी 3 किलोमीटरच्या आतमध्ये आणि सर्वांना जे काही गरीब आहेत त्यांना सर्वांना कुठेतरी सोय करून देण्याच्या, सर्वांना घर मिळण्याची एक सोय नगरपालिकेने करून देण्याची आवश्यकता आहे.
आता कारवाई थांबवावी.
आता यांनी सर्वांनी कारवाई थांबवायला पाहिजे, कारण हे लहान लहान मुलं घेऊन जाऊन कुठे करणार? आमच्या घरी तरी हा ऑपरेशन झालेला लहान मुलगा आहे, त्याला घेऊन जाऊन कुठे आम्ही थांबणार ते सांगा. का नगरपालिकेच्या दारात आम्ही येऊन बसू? ते याची जबाबदारी मोठ्या अधिकाऱ्यांची असणार.
महत्वाचा मुद्दा, या ठिकाणी 50 ते 60 वर्षापासून लोक राहतात, महिला राहतात, लहान लेकरं राहतात, सगळे राहतात आणि या आत्ताच नाहीये, 70-80 वर्षापासून लोक राहतात. पण विषय काय आहे की महानगरपालिकेचे अधिकारी, स्थापत्य विभागाचे अधिकारी आतापर्यंत त्यांचा या रोड या रस्त्यामध्ये किंवा या झोपडपट्टी काही संबंध नव्हता. कारण की नव्याने काय आलं, सर्व सर्व आले, सर्व सर्व लोकांची नावं नोंद केली. लोकांना आता ज्या लोकांना घरं नाहीये त्या लोकांना बी घरं भेटले पाहिजे आणि ज्या ज्या लोकांचे दुकान आहे त्यांना पण घरे भेटले पाहिजे. आमचं काय एकाच हे नाहीये सगळं, पण विषय काय, लिगली सगळं डॉक्युमेंट देऊन सुद्धा आणि सगळं व्हेरीफाय करून सुद्धा स्थापना विभागाने कारवाई केली, ही कारवाई चुकीची आहे.
म्हणजे डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी आपण काल मागणी केली, लेकिन कुठले डॉक्युमेंट कोणी व्हेरीफाय केले पाहिजे?
सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आता जे महानगरपालिकेचा आतापर्यंत संबंध येत नव्हता, स्थापत्य विभागाचा संबंध येत नव्हता, संबंध येत होता एसआरआयचा संबंध येत होता. तर एसआरआयच्या अधिकाऱ्यांनी नव्याने नोंदणी केलेली आहे 2018च्या सर्वेनुसार, तर त्या लोकांना घरे भेटली पाहिजे. जर आम्ही परत महानगरपालिकेमध्ये गेलो, स्थापत्य विभागाशी गेलो, स्थापत्य विभाग म्हणते की याच्यामध्ये आमचा काही संबंध नाही.
काल महानगरपालिकेमध्ये तुम्ही गेले होते, काल पालिकेमध्ये काय चर्चा झाली आणि आपण तिथे काय कागदपत्र देणार?
महानगरपालिकेत आम्ही काल गेलो होतो, त्यामध्ये ही चर्चा झाली, जे स्थानिक रहिवासी आहे 70 ते 80 वर्षापासून जे राहतात, लिगल त्यांचे घर टॅक्स आहे, लाईट बिल आहे, घराचा फोटोपास आहे, हे सगळं असताना सुद्धा त्यांनी कारवाई केली, ही कारवाई चुकीची आहे.
चुकीची आहे. काल उपायुक्तांकडे तुम्ही बसले होते, त्यांच्याशी काय चर्चा झाली, त्यांना काय आश्वासन तुम्हाला दिलं?
सरांनी आम्हाला एवढं आश्वासन दिलं की लिगली तुम्ही जे डॉक्युमेंट आहे तुमच्याकडे ते तुम्ही जमा करा, त्याच्यातून आपण तोडगा काढू आणि जर तुम्हाला जर असं वाटत असेल तुमचं स्थलांतर करू, तो बी पर्याय आम्ही तुम्हाला देऊ म्हणले.
कालच्या बोलण्यामध्ये तुम्ही समाधानी झाला आहात का परत आज आयुक्तांना भेटण्याचा प्रयत्न करणार?
कालच्या बोलण्यामध्ये आम्ही समाधानी नाही, कारण भीतीचं वातावरण उपस्थित आहे. 2-3 महिन्याला चक्कर बी आली होती, बीपी बी वाढला होता. हे याच्यामध्ये जर कुठली महिला अचानक मृत्यू झाला, ही जिम्मेदारी स्थापना विभागाची राहील आणि अण्णा बोराडे साहेब यांची राहील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.